निवडणुकीचे प्रचार सभा व घेऊन झालेले आहेत. याच माध्यमातून निवडणुकांचे प्रचार व घोषणाबाजी व सभा घेण्याचे आता वेळ संपलेली आहे. याच माध्यमातून महाविकास आघाडी व महायुती याकडून दोन्हीकडून जाहीरनामे प्रसिद्ध करण्यात आले आहे. याच माध्यमातून जाहीरनाम्यामध्ये मोठमोठ्या अशा घोषणा करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये महायुती सरकारकडून संपूर्ण karjmafi, त्याचबरोबर शेतकऱ्यांना हमी भाव देण्याचे, त्याचबरोबर soyabean व इतर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव, त्याचनंतर शेतकऱ्यांचे लाईट बिल, महत्वाचं म्हणजे शेतकऱ्याला समोर ठेवून निवडणूक पार पाडली जाणार आहे. आणि याच माध्यमातून शेतकऱ्यांसाठी मोठ्या अशा घोषणाबाजी करण्यात आलेल्या आहेत. विरोधी पक्षनेते म्हणजेच महाविकास आघाडीकडूनही शेतकऱ्यांची karjmafi, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या मालाला भाव व त्यांना शेती उपयोगी साहित्यांचे सुद्धा भाव योग्य ठेवणार असेही त्यांच्याकडून मोठमोठ्या अशा घोषणा करण्यात आलेल्या आहेत. या अगोदर त्यांच्या जाहीरनाम्याबद्दल आपण याची माहिती वेळोवेळी घेण्याचा प्रयत्न केलेलोच आहोत. याच माध्यमातून आता शेतकऱ्यांचा त्याचबरोबर जनतेचा कौल कोणाकडे आहे आणि तुमचे मत कोणाला याबद्दल आज आपण सविस्तर माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच निवडणुका अगदी काही तासावरती येऊन थांबलेल्या आहेत. याच माध्यमातून तुमचे मत कोणाला, विकासाला की तुमच्या स्वतःच्या विकास करून घेण्याला, याबद्दलच तुमचे मत जाणून घेण्यासाठी व जनतेचा कौल कोणाकडे आहे आणि तुमचे मत नेमकं तुमच्या स्वतःच्या शेतकऱ्यांच्या विकासाला जाणार आहे का, याबद्दल थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो, याबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. महाविकास सरकार योग्य का महायुती सरकार योग्य? या अगोदर कुठल्या सरकारने योग्य प्रकारचे शेतकऱ्यांसाठी व जनतेसाठी कार्य केलेले आहेत याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम पाहूयात महायुती या सरकारने आतापर्यंत केलेल्या कार्यांचा आढावा थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. या अगोदर शेतकऱ्यांच्या मदतीने किंवा शेतकऱ्यांच्या हितार्थ जवळपास कुठल्याही प्रकारचे योग्य निर्णय घेतलेले नाहीत असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. आणि आता त्यांनी या अगोदर 2018 मध्ये शेतकऱ्यांसाठी जी karjmafi करण्यात आलेली होती, याच माध्यमातून जी शेतकऱ्यांची जी karjmafi करण्यात आली होती 2018 मध्ये
2018मध्ये जी महायुती सरकारने karjmafi करण्यात आली होती, त्याच माध्यमातून SBIकडे जी माहिती उपलब्ध आहे त्यांच्या माहितीनुसार महाराष्ट्रातील जवळपास 67% शेतकऱ्यांची karjmafi झालेली आहे. याचपासून बरेच सारे शेतकरी वंचित राहिलेले आहेत. त्यामध्ये या शेतकऱ्यांचा
2018 मध्ये जी karjmafi झालेली होती यापासून जवळपास महाराष्ट्रातील 6 लाख शेतकरी अजूनही यापासून वंचित राहिलेले आहेत. महाविकास आघाडीने कुठल्या प्रकारचे कार्य केलेले आहेत? या karjmafi जवळपास 2020 मध्ये जी karjmafi करण्यात आली होती यामध्ये जे SBIच्या सांगण्यानुसार किंवा SBI कडे जे माहिती आहे त्यांच्यानुसार
जवळपास महाराष्ट्रातील 92% शेतकऱ्यांचे karjmafi 2020 मध्ये महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये झालेली आहे. याच नंतर आता सोयाबीनचे भाव पाहता 2019-20 या वर्षामध्ये साधारणतः 8,000 ते 7,000 8,000 या पद्धतीने भाव होते. याच नंतर हे भाव 2022 म्हणजेच या विकास आघाडीची सत्ता पलटल्यानंतर या सरकारच्या काळामध्ये आता सोयाबीनच्या महायुतीच्या काळामध्ये आताचे जर भाव पाहिले तर ते तुमच्या समोरच आहे. 4200 ते 4400 पर्यंत सोयाबीनचे भाव गेलेले आहेत. याच माध्यमातून इतर साऱ्या सर्व शेतीउपयोगी साहित्यांचे खत, बी व इतर साहित्यांचे किंवा औषधांचे भाव पाहिले तर आताचे भाव गगनाला भिडलेले आहेत. याच माध्यमातून कुठल्या प्रकारचे सरकार चांगले आहे किंवा योग्य भाव शेतकऱ्यांसाठी देत आहे, कुठल्याही प्रकारचा विचार न करता शेतकऱ्यांच्या मालाला भाव न देता त्याचबरोबर शेतकऱ्यांना उपयोगी असलेल्या शेतमालांचे जे शेती उपयोगी साहित्य आहे त्यांचे भाव गगनाला भिडलेले आहेत. त्यामध्ये औषध, खत आणि इतर साहित्यांचे भाव गगनाला भिडलेले आहेत. त्याचबरोबर किराणा मालांचे सुद्धा भाव गगनाला भिडलेले आहेत. त्याच माध्यमातून सोयाबीनला त्यांना हवं असेल तर त्यांचं सरकार केंद्रामध्ये सुद्धा आहे आणि सोयाबीनला व इतर शेतकऱ्यांच्या मालाला ते भाव देऊ शकले असते. याच माध्यमातून आता त्यांना कळून चुकलेलं आहे की आता शेतकऱ्यांच्या माध्यमातूनच ही निवडणूक जिंकू शकतो असे त्यांना कळताच त्यांनी आता शेतकऱ्यांची संपूर्ण karjmafi व शेतकऱ्यांच्या हितार्थ निर्णय घेऊ असे विविध सारे घोषणा त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये करण्यात आलेली आहे. आता तुम्हाला ठरवायचं आहे की स्वतःचा विकासला मत द्यायचं आहे किंवा त्यांच्या विकासाला मत द्यायचं आहे, हे येणाऱ्या 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला स्वतःलाच ठरवायचं आहे की नेमकं कोणाला निवडून द्यायचं आहे आणि कोणाचा विकास करायचा आहे, हेच तुम्हाला आणि तुम्हाला स्वतःलाच ठरवायचं आहे की नेमकं तुमचा स्वतःचा विकास व तुमच्या मालाला भाव हवा असेल तर उद्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये योग्य तो निर्णय घ्यावा आणि योग्य त्या पक्षाला किंवा सरकारला निवडून द्यावे, हीच विनंती. तर मित्रांनो, थोडक्यात माहिती शेतकऱ्याबद्दल कळवळा असलेली आणि शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत त्यांचे प्रश्न मार्गी लागावे हीच थोडासा प्रयत्न केलेला आहोत. आणि अशाच प्रकारचे नवनवीन माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व येणाऱ्या वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तुर्तास येथे थांबतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद.